श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माणसाचे डोळे नश्वर सौंदर्यापेक्षा समोरच्याचं अंतर्मन वाचू शकले असते तर जगातील सौंदर्याच्या व्याख्याच बदलल्या असत्या. सुख आणि दुःख आपल्या कर्मानुसारच मिळते, याचा गरीब आणि श्रीमंतीशी काहीही संबंध नाही. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसतो. श्री स्वामी समर्थ. आज आपण जीवन संचित या आपल्या चॅनलमध्ये नामाचा अनुभव कसा येतो ते बघणार आहोत. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी, स्वामी कृपा बघण्यासाठी, स्वामी कृपा अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नामाचा अनुभव, तर नामाचा अनुभव कोणता? नामाचा अनुभव नामाव्यतिरिक्त दुसऱ्या कशात पाहू नये. म्हणजे नामापासून दुसरे काही मिळवायचे आहे ही कल्पनाच आपल्याला नसावी. नाममुखी येते हाच नामाचा अनुभव. ज्या प्रमाणात आपल्या हातून नामस्मरण घडले त्या प्रमाणात आपल्याला नामाचा अनुभव आला असे समजावे. अखंड नामस्मरण टिकले, अनुभव पूर्ण आला. नामस्मरण करता करता चित्त एकाग्र होणे, देहबुद्धी विसरून नाम घेणे हे निर्गुण होणे होय. मी कोण आहे कसे ओळखावे? जडाने म्हणजे वाचेनेच नाम घेण्यास सुरुवात करावी. ते नाम अखंड घेण्याचा प्रयत्न करावा. मग ते मनाने आतल्या आत होऊ लागते. पाहिल्यानेच आपल्या प्रयत्नाने मनाला नामाचे वळण लावण्याच्या नादी लागू नये, कारण ते फार अवघड आहे. नाम घेता घेता देहाचा विसर पडल्यावर मी कोण आणि देव कोण हे आपोआप आपल्या लक्षात येते. भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होते. दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून कुठे बिघडते? काळोख्या रात्री जशी काठी अंधार असते तसे संसारात नाम आहे. खाचखळगे काठीच्या योगाने टाळता येतात, तसेच मोह, लोभ, मत्सर, घृणा, संसारातल्या इतर अडचणी नामस्मरणाने समजतात आणि दूरही करता येतात. विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते, तसे नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच समजा. हा नामाचा अनुभव. पण लोक नामाबद्दल ऐकून घेत नाही. जर कोणी ऐकून घेतले तर ते बिंबवून घेत नाही, त्यांचे मनन करत नाही आणि मनन करून ज्यांना जे पटले ते पटले असूनही नाम घेत नाही. अडचणी असल्या तरी नाम घेता येते, म्हणून नामस्मरण न करण्याबद्दल सबबी सांगू नका, कारण त्यापासून लबाडी उत्पन्न होते, लबाडीतून आळस उत्पन्न होतो आणि आळसाने सर्वनाश होतो. आपण रोज सकाळी उठल्यावर भगवंताचे स्मरण करावे हा नियम आपण लागू करून घ्यावा. स्नान वगैरे गोष्टी झाल्या कराव्यास, पण त्या वाचून अडून बसू नये. भगवंताचे स्मरण हे मुख्य आहे.
अखंड नामस्मरण ठेवायला सोवळ्या ओवळ्याचे बंधन नाही. अखंड स्मरण हे झालेच पाहिजे. उपासना कोणतीही असली तरी नामाशिवाय ती पचनी पडत नाही. नामस्मरण हे खूप महत्त्वाचे आहे. निरनिराळ्या देशातले अन्न जसे आपण असू शकते, पण ते पचवण्याकरता पाणी लागतेच. पाण्याशिवाय कोणतेही अन्न पचणार नाही. त्याचप्रमाणे उपासनारूपी अन्नाला पचवण्यासाठी नामस्वरूप गरजेचं आहे. म्हणजे नामस्वरूपी आपल्याला पाण्याची गरज आहे. म्हणून नामाला महत्त्व देऊन सतत घेण्याचा ते अभ्यास करावा. प्रसंग कसाही आला तरी नामस्मरण सोडू नये. त्यातून आपल्याला परमात्मा तारून नेईल. कसलंही सुख असो, दुःख असो, आपण नाम घेतलं तर परमात्मा आपल्याला कुठल्याही कुठल्या रूपात येऊन मदत करेल. नाम घ्यायला स्वतःचीच आडकाठी असते, ती दूर केली तर नामाचा अनुभव आल्या वाचून आपल्याला राहत नाही. श्री स्वामी समर्थ.